आणि पुढची बातमी आहे, अमरावती राखीव मतदारसंघातली लढत जी आहे ती लक्षवेधी झाली आहे. शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि बसप यांच्यामध्ये इथे तिरंगी लढत होतीये. राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या दोन्ही पक्षांमध्ये नाराजी आहे, त्यामुळे इथे अनपेक्षित निकाल लागण्याची शक्यता वर्तवली जाते. बघूयात आमचे प्रिन्सिपल करस्पॉन्डंट आशिष जाधव यांनी थेट अमरावतीहून पाठवलेला ग्राउंड रिपोर्ट.
नवनीत राणा दक्षिणेत गाजलेली अभिनेत्री. अमरावती मतदारसंघातून राष्ट्रवादीची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आता त्यांचं नाव राज्यातही गाजतंय. अमरावती हा खरं तर राखीव मतदारसंघ. या मतदारसंघात दलित नेतृत्वाला पुढे आणण्याऐवजी राष्ट्रवादीकडून नवनीत राणांना उमेदवारी दिली. त्यामुळे संजय खोडकेंनी बंडाचा झेंडा फडकवला. त्यांनी बसपाच्या गुणवंत देवपारेंना उघड उघड पाठिंबा दिला. एवढंच नाही तर खोडके देवपारेंचे पोल मॅनेजरही बनलेत.
जर आम्ही ज्या पद्धतीने चाललो आहे त्या पद्धतीने जर आम्ही सक्सेस होऊ शकलो तर महाराष्ट्रात पहिल्यांदा बीसीपी बीएसपीचा एक खासदार होईल असं आमचं म्हणणं आहे. जो खरा दलित आहे त्या दलिताच्या मागे उभं राहा म्हणून मी देवपारेंच्या मागे उभं राहिलेलो आहे.
स्थानिक पातळीवर पक्षात पसरलेल्या अस्वस्थतेमुळे अमरावतीत पक्ष सावरण्यासाठी खुद्द शरद पवार आणि अजित पवारांनीच उमेदवार नवनीत राणांच्या निवडणूक व्यवस्थापनाची सूत्र हाती घेतली आहेत. त्यामुळे नवनीत राणांचा प्रचार सध्या धडाक्यात सुरू आहे.
सगळ्यांना घरकुल भेटला पाहिजे. जात पात भेद भाव ना पाहता सगळ्यांना घरकुलची योजना भेटली पाहिजे. दुसरे जेवढे आमचे साखरचे मिल मिल आहे, सुतगिरण्या बंद पडले आहे, इंडस्ट्री एरिया नाही आहे, एअरपोर्ट आतापर्यंत इथे आला नाही आहे, ते माझा मुद्दा आहे. जर तुम्ही मेलघाटमध्ये पाहिला, इलेक्ट्रिसिटीची मोठी समस्या आहे, वॉटर सप्लायची समस्या आहे.
अमरावतीत गटबाजी केवळ राष्ट्रवादीमध्येच फोफावली आहे असं नाही, तर शिवसेनेमध्ये सुद्धा खासदार आनंदराव अडसुळांच्या विरोधात मोठी नाराजी आहे. गेल्या पाच वर्षांच्या काळात अडसुळांनी शिवसेनेच्या पक्ष संघटनेकडे फारसं लक्ष दिलं नाही. त्यामुळं ऐन निवडणूक प्रचारादरम्यान स्वतः उद्धव ठाकरेंना सेना नेत्यांची मनधरणी करावी लागली.
विदर्भाबाहेरच्या आनंदराव अडसुळांना शिवसेनेने आधी बुलढाणा आणि नंतर अमरावती मतदारसंघातून लोकसभेवर पाठवलं. आता अडसूळ दुसऱ्यांदा अमरावतीतून आपलं नशीब आजमावत आहेत. अडसुळांना पाठिंबा मिळावा आणि स्थानिक पातळीवरची नाराजी दूर व्हावी यासाठी खुद्द उद्धव ठाकरेंनीच पुढाकार घेतला.
या लोकसभा मतदारसंघात तिरंगी किंवा चौरंगी लढत होते तेव्हा शिवसेना निश्चितपणे विजयी होते. त्यामुळे या इतर सगळ्या उमेदवाराचा फारसा बाऊ करण्याची आम्हाला तरी आवश्यकता नाही असं मला वाटते.
शिवसेनेच्या पारंपरिक मतांची ताकद ओळखून राष्ट्रवादीनं कुणबी मतांबरोबरच मुस्लिम आणि दलित मतं आपल्याकडे खेचण्याचा जोरदार प्रयत्न सुरू केलाय. तर बसपाच्या धडाक्यामुळे दलित मतांचं ध्रुवीकरण होत आहे. रिपाईचे राजेंद्र गवई आणि आपच्या भावना वासनिक यांची उमेदवारी केवळ बॅनर्सवर दिसतेय. म्हणूनच ही लढत तिरंगी आणि रंगतदार बनली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट उमेश गोविलकर आणि दीपक सुर्वेसह आशिष जाधव, आयबीएन लोकमत, अमरावती.
या निवडणुकांच्या निमित्तानं आधीच्या ज्या निवडणुका आहेत त्याच्या आठवणींना देखील उजाळा मिळतोय आणि.